तुळजापूरहून गोनेवाडी तालुका मंगळवेढा येथे ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाले. यात दोघे ठार झाले असून सहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित राहून जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघातात प्रदीप क्षीरसागर वयवर्ष अठ्ठावीस वर्ष, नेताजी कराळे वयवर्ष तीस वर्ष, दोघेही राहणार गोणेवाडी तालुका मंगळवेढा अशी मयत दोघांची नावे आहेत. त्याचबरोबर महेश बंडगर वयवर्ष सतरा, वैभव हजारे वयवर्ष चोवीस, सोहेल मुलानी वयवर्ष पंचवीस, समाधान माशाल वयवर्ष तीस, रोहित कसबे वयवर्ष वीस, रोहित चव्हाण वयवर्ष बारा, सर्वजण राहणार गोनेवाडी हे जखमी झालेले आहेत.